श्री स्वामी समर्थ. स्वामींची सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असलेल्याला स्वामी सेवेचा मार्ग दाखवणे आणि तो योग्यरित्या. कारण त्याने एखादा का स्वामी महाराजांना मानले की त्याची पुढची जबाबदारी स्वामी महाराज घेतात. जेव्हा तो दुःखातून बाहेर पडतो तेव्हा न कळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो आणि तो आशीर्वाद तुमच्या आयुष्यातील खरी संपत्ती असते. श्री स्वामी समर्थ. आणि तोच स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद तुमच्या हृदयापर्यंत पोचला गेला जातो. म्हणजेच काय, आपण घरात बसून नुसतं आध्यात्मिक ग्रंथ वाचणे किंवा देवपूजा करणे, सारामृत, 11 माळी जप ह्या सेवा करणे महत्त्वाचेच आहेत. तितक्याच महत्त्वाच्या स्वामी सेवा, स्वामी समाजकार्य करणे हे महत्त्वाचे आहे आणि हेच कमी लोक करतात, म्हणून कमीच लोकांना भयानक प्रचिती येत आहे. स्वामी स्वतः त्यांना दर्शन देत आहेत, स्वामी स्वतः त्यांना वाईट मार्गातून, वाईट प्रसंगातून बाहेर काढत आहेत. मग तुम्ही विचार करता, मी इतकं ग्रंथ वाचतोय, मी 3 अध्याय क्रमशः वाचते, 11 माळी जप करते, पण मलाच का नाही स्वामी भेटत किंवा मलाच का संकटातून बाहेर काढत नाहीत? तुम्हाला निश्चित कळलं असेल की स्वामी का बाहेर काढत नाही. श्री स्वामी समर्थ.